राज ठाकरे आज मुख्यमंत्री फडणवीस यांची भेट घेण्याची शक्यता. Nashik मधील आदिवासी आश्रमशाळेतील आंदोलनाबाबत ही घेणार भेट. राज ठाकरेंचं वर्षा गायकवाड यांना पत्र. पत्रातून वर्षा गायकवाड यांचं केलं कौतुक. निशिकांत दुबेंना संसदेमध्ये घेराव घातला याबद्दल केलं त्यांचं कौतुक. जालन्याचे माजी आमदार कैलास गोरंट्याल यांनी आपण लवकरच भाजपात प्रवेश करणार असल्याचं केलं स्पष्ट. भाजप पक्षश्रेष्ठी सांगतील त्या पद्धतीनं आम्ही आगामी महापालिका निवडणुका लढू, गोरंट्याल यांचं वक्तव्य. सत्ताधारी पक्षातील भ्रष्टाचारी आणि संवेदनशील मंत्री आणि आमदारांना तात्काळ बडतर्फ करण्याबाबत ठाकरेंच्या सेनेकडून राज्यपालांना निवेदन. अनेक मंत्र्यांच्या गैरव्यवहार प्रकल्पाबद्दल राज्यपालांना दिली माहिती. सिंधुदुर्गात महायुतीमध्ये ठिणगी. शिवसेना जिल्हाध्यक्ष पक्ष फोडत असल्याचा भाजप जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत यांचा आरोप. प्रभाकर सावंत यांची पक्षप्रमुखांकडे तक्रार. सिंधुदुर्गात शिवसेना आणि भाजपमध्ये कसलेही वाद नाहीत. दोन्ही पक्ष एकमेकांच्या सोबत काम करतायत. जरी वाद असले तरीही आम्ही सोडवून घेऊ, निलेश राणेंचं स्पष्टीकरण. Nandurbar मध्ये महायुतीमधील वाद चव्हाट्यावर. धडगाव पंचायत समितीच्या भूमिपूजनावरून भाजप आणि शिवसेनेमध्ये श्रेयवादाची लढाई. Dharashiv मध्ये शिवसेनेच्या आढावा बैठकीमध्ये आमदार डॉक्टर तानाजी सावंत समर्थकांचा गोंधळ. शहरामध्ये लावलेल्या बॅनरवर सावंत यांचा फोटो नसल्यानं कार्यकर्त्यांचा गोंधळ. सावंत समर्थकांचा मेळाव्यावर बहिष्कार. राज्यामध्ये 9 ऑगस्टपासून शरद पवार यांच्या राष्ट्रवादीची मंडल यात्रा. सामाजिक परिवर्तनासाठी यात्रेचं आयोजन. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये ओबीसीची भागीदारी वाढवण्यासाठी काढणार यात्रा. कोल्हापूरमध्ये आपनं नोटा उधळत केला भ्रष्ट महापालिका यंत्रणेचा निषेध. ठेकेदारांना अधिकाऱ्यांना टक्केवारी दिल्यानं स्क्रीनशॉट केले होते सार्वजनिक. ड्रेनेज प्रकल्पाचे बिल काढण्यासाठी दिली होती टक्केवारी. भारत भारत आहे, त्याचे भाषांतर केलं जाऊ नये. भारतानं आपली ओळख गमावली तर जगात आपला आदर राहणार नाही, सरसंघचालक मोहन भागवत यांचं विधान. शासकीय कर्मचाऱ्यांच्या सोशल मीडिया वापरासाठी शासनाकडून नवी नियमावली. गोपनीय शासकीय माहितीचा प्रसार करणं, खोट्या गोष्टी पसरवण्याबाबत नियमावली जारी. सूचनांचं पालन न केल्यास कारवाईचा इशारा. सरकारकडून ॲप आधारित रिक्षा, टॅक्सी आणि ई बाईक सेवा. परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांची माहिती. मराठी तरुण तरुणींना मिळणार विशेष पाठबळ. खराडी रेव पार्टी प्रकरण, पतीच्या अटकेनंतर रोहिणी खडसे पुणे पोलीस आयुक्तालयात. खडसेंनी घेतली पुणे आयुक्तांची भेट. एकनाथ खडसे आणि असीम सरोदे यांची भेट. NDPS कायदा आणि खडसेंचे जावई प्रांजल खेवलकर यांच्या केसबाबत दोघांमध्ये चर्चा.
मी अर्बन गांधीयन आहे, इतकंच काय मी शिवशाहू फुले आंबेडकरांचा पाईक आहे, हर्षवर्धन सपकाळ यांचा हल्लाबोल. अर्बन नक्षलाईट म्हणून सत्ताधाऱ्यांकडून अपप्रचार, हर्षवर्धन सपकाळ यांचं विधान. कोल्हापूरमधील महादेवी हत्तीनीला गुजरातला पाठवण्याचा न्यायालयाचा निर्णय. हत्तीनीला निरोप देताना गावकऱ्यांच्या डोळ्यात पाणी. माधुरी हत्तीणीला अखेरचा निरोप देताना घोषणाबाजी. माधुरीला गुजरातला पाठवण्यास नागरिकांचा विरोध. कडेकोट पोलीस बंदोबस्तात हत्तीणीला निरोप. पुणे सातारा घाटमाथ्यावर हवामान खात्याचा 2 दिवस येलो अलर्ट. राज्यातील बहुतांश भागातील मोठ्या पावसाचा ओसरला जोर. पुणे आणि सातारा घाटमाथ्यावर मुसळधार सरी बरसणार. राज्यातील 11वी प्रवेश प्रक्रियेची चौथी यादी गुरुवारी जाहीर होणार. यादीचा पसंतीक्रम भरण्याची मुदत आज संध्याकाळी संपणार. आतापर्यंत 8,11,731 विद्यार्थ्यांचा प्रवेश. बुद्धिबळ वर्ल्ड क्लबमध्ये Nagpur ची दिव्या देशमुख विजयी. दुसऱ्या टायब्रेक राऊंडमध्ये नोंदवला विजय. भारताच्या कोनेरू हम्पीवर मात करत मिळवला विजय. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिव्या देशमुखशी साधला संवाद. व्हिडिओ कॉल करत दिव्याला दिल्या शुभेच्छा. मुंबईच्या अंधेरीमध्ये 17वी मुंबई शहर जिल्हास्तरीय सब ज्युनियर ज्युनियर वुशू अजिंक्यपद स्पर्धा पडली पार. 22 संघातील एकूण 260 विद्यार्थ्यांनी घेतला होता या स्पर्धेत सहभाग. मुंबईत कचरा वाहतुकीच्या टेंडरवरून मनसे आक्रमक. गुजराती पांड्यांचा मुंबई महानगरपालिकेच्या तिजोरीवर दरोडा, अशा आशयाचे लावले होर्डिंग्ज. कल्याणच्या सिद्धार्थ लॉजिंग कोचिंग क्लासेसमध्ये विद्यार्थ्याची आर्थिक लूट होत असल्याचा आरोप. प्रकरणी क्लासचे संचालक सिद्धार्थ सिंग चांडेल यांना मनसे पदाधिकाऱ्यांकडून मारहाण. मुंबईच्या गोरेगावमध्ये बजाज फायनान्स कंपनीच्या कर्मचाऱ्यांकडून मराठी ग्राहकाला शिवीगाळ आणि धमकी. प्रकरणाची माहिती मिळताच मनसे कार्यकर्त्यांनी कंपनीच्या कार्यालयात जाऊन केलं आंदोलन. नवी मुंबईमध्ये पुन्हा एकदा मराठी हिंदी वाद. दुकानाची पाटी मराठीत लावण्याची विनंती केल्यावर दुकानदाराकडून उलट उत्तरं. मनसे कार्यकर्त्यांनी दुकानदाराला माफी मागायला लावली. स्मशानभूमीतील अंधश्रद्धेचा कहर. एका महिलेचा संसार मोडण्यासाठी केलेल्या अघोरी प्रकारामुळे पंचक्रोशीत खळबळ. कोल्हापूर जिल्ह्यातील धक्कादायक असा प्रकार उघडकीस. वाशिम जिल्ह्यात पीक विमा भरण्यास शेतकरी उदासीन. 2 लाख शेतकरी विमा काढण्याचे बाकी. जिल्ह्यातील एकूण 4,64,086 शेतकरी पीक विमा योजनेस पात्र. योजनेसाठी अर्ज करण्याची 31 जुलै अंतिम तारीख. बीडमधील गुंडगिरीचा एक नवा व्हिडिओ व्हायरल. गुंडांनी हातात कोयता घेऊन काढला व्हिडिओ. नंतर कोयत्यानं तरुणाला केली मारहाण.
गर्लफ्रेंडला पेट्रोलच्या टाकीवर बसवून दुचाकीवर अश्लील चाळे. पुणे सातारा महामार्गावरील खेड शिवापूर येथील हा प्रकार. व्हिडिओ समाज माध्यमांवर प्रचंड व्हायरल. पुण्यातील रेव पार्टीशी प्रांजल खेवलकर यांचा संबंध नाही, हॅकर मनीष बंगाळे यांचा दावा. तसंच खेवलकरांना त्या ठिकाणी बोलावून ट्रॅप करण्यात आल्याचा बंगाळे यांचा दावा. परळीतील मरळवाडीचे सरपंच बापू आंधळे यांची हत्या वाल्मिक कराड यांच्या सांगण्यावरून शरद पवार यांच्या राष्ट्रवादीचे शिवराज बांगर यांचा आरोप. कृषी मंत्र्यांच्या राजीनामाबाबत मंगळवारपर्यंत निर्णय न घेतल्यास राज्यभर आंदोलन करणार, छावा संघटनेचे प्रदेशाध्यक्ष विजयकुमार घाडगे पाटील यांचा इशारा. पुण्यामध्ये वाहतूक कोंडीचा पादचाऱ्यांना फटका. पादचारी मार्गावर दुचाकींचा सुसाट प्रवास सुरूच. छत्रपती संभाजीनगरच्या पैठण शहरात गेल्या 3 दिवसांपासून पाणी पुरवठा ठप्प. नगर परिषदेच्या मनमानी कारभारामुळे नागरिकांची पाण्यासाठी फरफट. अखेर 3 दिवसाच्या प्रयत्नानंतर बोटीवरील तीनही खलाशांचे मृतदेह सापडले. रायगडच्या अलिबाग जवळील खांदेरी किल्ल्याजवळ मच्छीमार बोट बुडाल्याच्या घटनेनंतर शोध मोहीम सुरू. विरारमध्ये नागरिकांचा बसमधून जीवघेणा प्रवास सुरू. नागरिकांवर बसला लटकून प्रवास करण्याची वेळ. Nandurbar च्या मोठे तोलवापाडा येथे महिलेची घरीच प्रसूती. नदीला पूर आल्यानं रुग्णवाहिका रस्त्याअभावी रुग्णालयात पोहोचू न शकल्यानं घरीच झाली प्रसूती. महिलेची धोकादायक लाकडी पुलावरून 4 किलोमीटरची पायपीट. Nanded च्या शासकीय रुग्णालयातील आयसीयूमध्ये एका रुग्णाच्या पायाला उंदरानं कुरतडल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस. शासकीय रुग्णालयाचा भोंगळ कारभार चव्हाट्यावर. अमरावती जिल्हा रुग्णालयामध्ये मृतदेहाची किडनी काढल्याचा आरोप. पायाला गंभीर दुखापत झाल्यानं रुग्णालयात उपचार घेताना रुग्णाचा मृत्यू. मुंबईतील कांदिवलीच्या हॉटेलमध्ये भेसळ पनीरचा वापर. हॉटेल मालकावर पोलिसांनी महानगरपालिका काय कारवाई करणार याकडे सगळ्यांचं लक्ष. निम्नपेढी प्रकल्पग्रस्तांच्या समस्यासाठी अमरावती जिल्हाधिकारी कार्यालयात बैठक. जुन्या पद्धतीनं भूसंपादन झालेल्यांसाठी 100 कोटींचा सानुग्रह निधी, हेक्टरी 5 लाख रुपयांची मदत मिळणार. आमदार रवी राणांचा पुढाकार. छत्रपती संभाजीनगरच्या भवनगावातील महिला उपसरपंचाचं 2 सदस्यांसह भीक मागो आंदोलन. गावातील अस्वच्छतेकडे सरपंच दुर्लक्ष करत असल्याचा आरोप. अमरावतीमध्ये शासकीय कार्यालयाकडे जाणारे रस्ते खड्डेमय. खड्ड्यामध्ये आंघोळ करून नागरिकांकडून प्रशासनाचा निषेध. जालन्याच्या भोकरदन तालुक्यातील रस्त्यावरील खड्ड्यात बसून नागरिकांचं आंदोलन. रस्त्याचं डांबरीकरण करून रस्ता दुरुस्त करण्याची मागणी.
बुलढाण्याच्या चिखली तहसील कार्यालयासमोर शरद पवार यांच्या राष्ट्रवादीचं एक दिवसीय अन्नत्याग आंदोलन. शेतकरी आत्महत्या टाळण्यासाठी सरकारनं उपाययोजना करण्याची मागणी. मागण्यांची पूर्तता न झाल्यास तीव्र आंदोलन करण्याचा इशारा. बारामतीच्या महात्मा फुले चौकातील आंदोलनाची प्रशासनानं घेतली दखल. रहदारीच्या वेळी पोलीस कर्मचाऱ्यांची नियुक्ती करण्याची मागणी. आंदोलकांच्या मागण्या प्रशासनाकडून मान्य. जोगेश्वरी विक्रोळी लिंक रोडवर पवई येथे रस्त्यावरील खड्ड्यात साचलेल्या पाण्याचा अंदाज न आल्यानं दुचाकी आदळली. त्याचवेळी मागून आलेल्या डंपरनं धडक दिल्यानं दुचाकी स्वाराचा मृत्यू. संभाजीनगरमध्ये भिंत कोसळून 2 महिला मृत्युमुखी पडल्याच्या घटनेनंतर सिद्धार्थ उद्यान आजपासून उघडणार. 1.5 महिन्यापूर्वी उद्यानाचं प्रवेशद्वार अंगावर पडून महिलांचा झाला होता मृत्यू. शिराळ्यामध्ये 21 जणांना जिवंत नाग प्रदर्शनाची परवानगी. नागपंचमीच्या पार्श्वभूमीवर शिक्षण आणि धर्मशिक्षणाच्या अनुषंगानं ही दिली परवानगी. सांगलीमध्ये जगप्रसिद्ध नागपंचमीच्या पार्श्वभूमीवर शिराळ्यामध्ये पोलिसांचा रूट मार्च. शांतता राखावी म्हणून शिराळा पोलीस स्टेशन आणि सांगली पोलिसांच्या वतीनं रूट मार्चचं आयोजन. सांगलीच्या नांगोळे गावच्या माळरानावर रंगलेली देवाभाऊ केसरी बैलगाडी शर्यत संपन्न. पिंपळवाडीच्या रमेश खोत यांच्या बैलजोडीनं पटकावला किताब. खानदेशात मोठ्या श्रद्धा आणि भक्तिभावानं पूजल्या जाणाऱ्या कानुबाई मातेचं विसर्जन संपन्न. पारंपरिक वेशभूषेत फुगड्या करत आणि कानुबाई मातेचा जय जयकार करत नागरिकांनी केलं विसर्जन. भाईंदरमधील भीमसेन जोशी हॉस्पिटलमधून रुग्णाचा पळून जाण्याचा प्रयत्न. दारू सोडल्यामुळे त्रस्त रुग्णानं तिसऱ्या मजल्याच्या खिडकीतून पळ काढण्याचा केला प्रयत्न. नवी मुंबईतून प्रवास करणाऱ्या सर्व अवजड वाहनांची तपासणी करण्याची मनसेची मागणी. तुर्भे येथे वाहतूक पोलिसांचा क्रेन खाली येऊन मृत्यू झाल्यानंतर मनसे आक्रमक. वेगमर्यादाचे उल्लंघन होत असल्याचाही मनसेचा आरोप. Nagpur मध्ये स्कूल वाहन चालकांवर वाहतूक पोलिसांची धडक कारवाई. वाहनांमध्ये क्षमतेपेक्षा जास्त मुलं घेऊन जाणाऱ्या वाहनांवर कारवाई. सिंधुदुर्गच्या कुडाळ गावात सुरू असलेल्या अवैध दारू विक्रीवर मनसे आक्रमक. अधिकाऱ्याला दारूच्या बाटल्यांचा हार घालून उपरोधिक सत्कार. बेळगावमध्ये छापा टाकल्याचा बनाव करून पोलिसांनी उकळले पैसे. छापा टाकत 3,70,000 रुपये उकळले. पोलिसांकडून पैसे उकळल्यानं संताप व्यक्त. Gondia च्या 2 गावठी पिस्तल आणि 10 जिवंत कारतुसांसह तरुणाला अटक. Gondia बालाघाट रोडवरील मुरपार गावाजवळ नाकाबंदी दरम्यान पोलिसांची कारवाई. 1 लाख रुपयांचा मुद्देमाल यामध्ये जप्त.